श्री प्रभू रामचंद्रांच्या गृहस्थाश्रमाची सुरुवात झाली. रामचंद्र अत्यंत ज्ञानी, महापराक्रमी, एकवचनी. अयोध्येचा कारभार सांभाळण्यासाठी रामचंद्राहून दुसरी योग्य व्यक्ती मिळणार का? हे राज्य आता रामाच्या हाती सोपवावे आणि आपण विश्रांती घ्यावी, असा विचार दशरथ राजांनी गुरुजन, मंत्री आणि सर्व राण्यांसमोर प्रकट केला. श्री प्रभू रामचंद्र अयोध्यापती होणार ही वार्ता महालातून अयोध्येच्या घराघरात पसरली. राजा दशरथांचे ज्येष्ठ पुत्र श्रीरामांना राज्याभिषेक होणार ही वार्ता ऐकून अयोध्येचा आनंद गगनात मावेना. नववधूसारखी अयोध्या सजत होती, आनंदोत्सव साजरा करीत होती. राणी कैकई सुद्धा हा आनंद डोळे भरून पाहत होती. पण तिच्या महालातील दुष्ट दासी मंथरा हिला काही ते पाहावे ना. तिने कैकईचे कान भरले. अगं कैकई, वास्तविक हा मान भरताचा. तो आजोळी गेला असतानाच दशरथ राजांनी राज्याभिषेकाचा घाट घातला, याचा अर्थ त्यात काहीतरी काळबेरं आहे. तुझ्या भरताचे भले व्हावे असे वाटत असेल तर रामाला वनवासात पाठव. मंथरेचे विचार कैकईला पटले नाहीत, पण करता करता मंथरेच्या प्रयत्नांना फळ आलं. तिच्या विचारांचं विष कैकईच्या मनात भिनलं. कैकई विचारांच्या आहारी गेली. नियतीने फासे पालटले. अयोध्येच्या आनंदाला दृष्ट लागली. क्रोधागारात जाऊन राजा दशरथांनी तिला दिलेल्या दोन वरांची आठवण त्यांना करून देत म्हणाली. क्रुद्ध आवाजात भयंकर अशी मागणी कैकईनं केली.
मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. भरता लागी द्या सिंहासन, रामाजी वनवास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. न लगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. न लगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. आजोळाहून परत बोलवा, माझ्या भरतास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संघर. रथास तुमच्या कुणी घातला निज बाहूंचा आस. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. एक वराने द्या मज आंदण, भरतासाठी हे सिंहासन. एक वराने द्या मज आंदण, भरतासाठी हे सिंहासन. दुजा वराने 14 वर्षे रामाला वनवास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. वरला भाविण मी न घ्यायची शेवटचा ही श्वास, शेवटचा ही श्वास.